नमस्कार मित्रांनो, आज आपण एक संवेदनशील गोष्टीवरती चर्चा करणार आहे. याला आपण दुःखद गोष्ट पण म्हणू शकतो, कारण भारतातील एक मोठ्या I T कंपनीने बारा हजार कर्मचाऱ्यांची कपात केलेली आहे आणि वन सडन डे या ज्युनियर लेवल आणि मिडल लेवल एम्प्लॉईजना घरी जायला सांगितलेलं आहे. तर ह्याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. समजून घ्यायची गोष्ट ही आहे की ही कंपनी भारतातील सर्वात मोठी I T company आहे आणि आजपर्यंत ह्या कंपनीची खासियत होती की यांनी कुठल्याही एम्प्लॉईला घरी जायला सांगितलं नव्हतं. खरं आता बारा हजार एम्प्लॉईजना ऑल ऑफ सडन यांनी घरी जायला सांगितलं. विषय जरासा संवेदनशील यासाठी पण आहे, कारण ह्या बारा हजार एम्प्लॉईजनी आता पुढं काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आणि त्यांच्या फॅमिलीसमोर असणार आहे. जर यांनी यांचं फिनान्स प्रॉपरली मॅनेज केलं असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. खरं जर यांनी त्यांचं फिनान्स प्रॉपरली मॅनेज केलं नसेल तर मग there is a problem. आणि मित्रांनो, हे समजून घ्या, ज्युनियर आणि मिडल लेवल मॅनेजर्स ह्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, त्यामुळं बऱ्याच वित्तीय जबाबदाऱ्या यांच्यावर असणार आहेत, बरेचसे लोन्स यांच्यावर असणार आहेत आणि त्याचं जर यांनी प्रॉपर प्लॅनिंग केलं नसेल then there is a problem. आणि म्हणूनच आम्ही आमच्या सर्व क्लायंट्सना तीन गोष्टी महत्त्वाच्या सांगत असतो. पहिली गोष्ट, त्यांची लिक्विडिटी मॅनेजमेंट. त्यांचा जो टोटल महिन्याचा खर्च आहे इन्क्लुडिंग हप्ते, याचं पुढच्या सहा महिन्याचा रिझर्व्ह बनवून ठेवणं गरजेचं आहे. आता ह्या बारा हजार एम्प्लॉईजपैकी किती लोकांनी कॉन्टिन्जन्सी मॅनेजमेंट केलेलं आहे I don't know. खरं जर हे केलं नसेल तर मग पुढच्या सहा महिन्याचं प्लॅनिंग काय हा पण त्यांच्यासमोर मोठा प्रश्न असणार आहे. जर आपल्याला पुढचे बारा महिने जॉब मिळाला नाही, जर आपली अर्थव्यवस्था मंदीत असेल आणि बारा महिने पुढचा जर जॉब मिळाला नाही तर मग आपण बारा महिने सस्टेन होऊ शकू का? त्याच्यासाठी आपण प्रॉपर इन्व्हेस्टमेंट्स केल्या आहेत का? याचं उत्तर ह्या बारा हजार एम्प्लॉईजनी शोधणं गरजेचं आहे. ह्या बारा हजार एम्प्लॉईजनी त्यांचं बँकेचे हप्ते त्यांच्या इन्कमनुसार डिझाईन केले होते का हे पण बघणं गरजेचं आहे. कारण जर या सर्वाचं प्रॉपर बजेटिंग केलं नसेल, प्रॉपर प्लॅनिंग केलं नसेल तर मग आज यांच्यासमोर संकट येऊन उभारलं आहे. आणि त्यासाठीच आम्ही आमच्या सर्व क्लायंट्सना सांगतो की तुमचं लिक्विडिटी मॅनेजमेंट, तुमचं फिनान्स मॅनेजमेंट हे आमच्याबरोबर केल्याने त्यां त्याचे दूरगामी परिणाम पॉझिटिव्हच तुम्हाला बघायला मिळणार. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आपण जर अशा सिच्युएशनमध्ये आलो तर आपण कशा पद्धतीनं ह्या सिच्युएशनमधनं व्यवस्थित बाहेर पडू शकू यासाठी आपण डेफिनेटली आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.